आज मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार असून दोन हजार तेवीस या वर्षातील शेवटचा गुरुवार आहे. याशिवाय आज अतिशय सुंदर असा गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आला आहे. तो सुद्धा या दोन हजार तेवीस वर्षातील शेवटचा योग आहे. त्यामुळे या शुभ योगावर तुम्ही हे काम जर केलात तर देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरी अखंड स्वरूपात नांदायला येणार आहे. याशिवाय तुमची अगदी बऱ्याच कालावधीपासून एखादी इच्छा पेंडिंग पडली आहे किंवा ती पूर्ण होत नाहीये, खूप मेहनत केली, खूप कष्ट घेतलात तरीसुद्धा ही गोष्ट जर तुमची मार्गी लागत नसेल किंवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी खूप प्रयत्न करताय परंतु मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत किंवा त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, अशा वेळी हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा आणि याचा काय प्रभाव पडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बघूया या तिसऱ्या गुरुवारी मार्गशीर्षच्या गुरुवारी आणि गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्हाला कोणती अशी प्रभावी सेवा करायची आहे ज्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. याशिवाय तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव नांदणार असून तुम्हाला सर्वांना समाधान सुद्धा लाभणार आहे. असा कोणता उपाय आहे जे आपण केल्यामुळे आपल्या घरातील सर्व कुटुंबाला याचा लाभ होणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या दिवशी तुम्हाला एकवीस किंवा अकरा अशा पद्धतीच्या वेलची म्हणजेच इलायची घ्यायची आहे, ज्याला कार्डमम असं सुद्धा म्हणतात. ही घेऊन तुम्हाला याच्यावर अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. मार्गशीर्षातला शेवट तिसरा गुरुवार आहे आणि त्यामुळे आपण मार्ग महालक्ष्मीची पूजेची मांडणी सुद्धा करणार आहोत. पूजेची छान अशी मांडणी करून झाल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये आपल्याला अकरा विलायची घ्यायच्या आहेत. या इलायची तुम्हाला अखंड विलायची घ्यायच्या आहेत. या घेतल्यानंतर यावर तुम्हाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. देवी लक्ष्मीच्या पायाजवळ या इलायची तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर त्याच्यावर सुद्धा हळद कुंकू वाहून देवी लक्ष्मीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वतःला सुद्धा लावायचं आहे. यानंतर संकल्प करायचा आहे, देवी लक्ष्मी, मी माझ्या इच्छित फलप्राप्तीसाठी हे हे या या मंत्राचं किंवा या या अशा स्तोत्राचं पठण करणार आहे, त्यामुळे माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी माझी अपेक्षा आहे, असं म्हणून तुम्हाला देवी लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. यानंतर या अकरा इलायची तुम्हाला स्वतःजवळ घ्यायचा आहेत. एक आसन टाकायचं आहे, या आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि या आसनावर बसून प्रत्येकी एक मंत्र पूर्ण पठण झाल्यानंतर एक इलायची तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने दोन वाट्या घेऊन तुम्हाला या पूजेला बसायचं आहे.
ज्यावेळी तुमचं पूर्ण मंत्राचं किंवा पूर्ण स्तोत्राचं एक पठण पूर्ण होईल त्यावेळी ही एक इलायची तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अखंड असे अकरा स्तोत्राचे किंवा कोणत्याही मंत्राचे पठण करायचे आहे. आता हा गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आणि हा अगदी दुर्मिळ असा यु शुभयोग जुळून आल्यामुळे या दिवशी जर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. स्वतः आचार्य शंकराचार्य यांनी हे स्तोत्र स्थापन केलं असून त्यांनी देवी लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी याची उत्पत्ती केली होती. त्यामुळे जर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण या दिवशी केलं आणि अकरा इलायचीच्या प्रभावाने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. पूजेला बसण्यापूर्वी देवी लक्ष्मीला आपली इच्छा सांगावी. यानंतर तुम्हाला पूजेला बसायचं आहे. दोन वाट्या घ्यायच्या आहेत. यामध्ये एक इलायची हातात पडून पकडून संपूर्ण कनकधारा स्तोत्राचं किंवा श्रीसुक्ताचं किंवा लक्ष्मी मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. हे पठण पूर्ण झाल्यानंतर ही इलायची दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायची आहे. पुन्हा दुसरी इलायची उचलून तुम्हाला सेम हेच करायचं आहे आणि ती दुसऱ्या वाटीत ठेवायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण पठण होईपर्यंत तुम्ही या अभिमंत्रित केलेल्या अकरा इलायची देवी लक्ष्मीच्या पायाजवळ पुन्हा ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही या इलायची आपल्या घरामध्ये स्वयंपाकासाठी वापरायच्या आहेत. जर तुम्हाला तुमची इच्छा असेल की तुमच्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागावं, त्यांची अभ्यासात उत्तम प्रगती व्हावी किंवा त्यांच्या कामकाजामध्ये त्यांना छान पद्धतीचं यश मिळावं, यासाठी तुम्हाला अकरा दिवस तुमच्या मुलांच्या दुधामध्ये एक एक इलायची टाकून त्यांना अकरा दिवस हे दूध द्यायचं आहे. किंवा जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही त्यांच्या जेवणामध्ये एक इलायची टाकून किंवा चहाच्या कपमध्ये दररोज प्रभावित अभिमंत्रित झालेली ही इलायची टाकून सुद्धा त्याच्या पद्धतीने तुम्ही त्यांना चहा देऊ शकता. आता जर तुम्ही घरा घरादारासाठी केलं असेल तर सर्वांवर याचा प्रभाव पडावा आणि याची प्रचिती सगळ्यांना यावी किंवा देवी लक्ष्मीचे आशीर्वाद सर्वांना प्राप्त व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी दुधाची खीर करायची आहे आणि या खिरीमध्ये तुम्हाला ही इलायची टाकायची आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घरातील सर्व व्यक्तींना मिळणार आहे. या दिवशी तुम्ही जी पोळी करणार आहात, जी पहिली चपाती कराल, ही चपाती तुम्हाला गाईला द्यायची आहे. गाईला तुपाची चपाती, याशिवाय त्याच्यावर गुळाचा खडा ठेवून मग ही चपाती तुम्ही गाईला दिल्यामुळे सुद्धा तुमचे सर्व मार्ग मोकळे व्हायला मदत होते. तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश प्राप्त होते, आलेल्या अडचणी दूर होतात आणि सगळी कामं मार्गी लागतात. त्यामुळे हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे जे कोणीही करू शकतात. फक्त तुम्हाला इलायची अभिमंत्रित करून मगच ती घरासाठी वापरायची आहे. तुम्ही इलायचीच्या व्यतिरिक्त अकरा लवंग घेतले तरीसुद्धा चालेल, एकवीस लवंगा घेतल्यात तरीसुद्धा चालेल.
ही सेवा अतिशय प्रभावी सेवा मानली जाते. मार्गशीर्षच्या महालक्ष्मीच्या गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही ही सेवा करता आणि त्यातूनही गुरुपुष्यामृताचा शुभ योग जुळून आलेला असल्यामुळे ही सेवा तुमची नक्कीच देवीपर्यंत पोहोचणार आहे. ही सेवा करून बघा आणि याचे काय अनुभव येतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवंगांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही सेम गोष्ट करू शकता. देवी लक्ष्मीच्या मंत्राने ह्या प्र-, लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत आणि या तुम्ही खाण्यामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा या लवंगा एखाद्या लाल कपड्यात बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे दागिने ठेवता या ठिकाणी देवी लक्ष्मीच्या मंत्राने प्र-, प्रभावी झालेल्या अशा या लवंगा तुम्ही ठेवून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ज्या ठिकाणी पैसे ठेवता अशा ठिकाणी ठेवलत तरीसुद्धा लेक-, देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला सतत लाभणार आहेत. याशिवाय देवी लक्ष्मीचं, अ, गुरुवारी देवीची, अ, कथा, व्रतकथा याशिवाय महात्म्य आणि आरती नक्की करा. यामुळे सुद्धा तुम्हाला अतिशय चांगली फळं प्राप्त होणार आहेत. देवी महालक्ष्मीचे व्रत करणाऱ्यांना देवी कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देत नाही. त्यामुळे जर तुम्ही अ, पहिल्यापासून हे व्रत करत असाल आणि या दिवशी ही सेवा केली तर तुम्हाला दुप्पट पटीने फळं नक्कीच मिळणार आहे. तर मग मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.